Jalgaon च्या Amalner मध्ये आजपासून 97वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे. 2 ते 4 फेब्रुवारी या कालावधीमध्ये Amalner च्या प्रताप महाविद्यालयाच्या पटांगणावरती सारस्वतांचा हा मेळा भरणार आहे. या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं सकाळी Amalner मध्ये ग्रंथ दिंडी काढण्यात येणार आहे. यावेळी अनेक साहित्यिक सहभागी होतील. सकाळी 10:30 वाजता साने गुरुजी साहित्य नगरी इथे साहित्य संमेलनाचा उद्घाटन सोहळा होईल. यावेळी सुमित्रा महाजन, अजित पवार, संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर रवींद्र शोभणे, मंत्री दीपक केसरकर इत्यादी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आपले प्रतिनिधी चंद्रशेखर नेवे सध्या आपल्या सोबत आहेत. चंद्रशेखर, कशी तयारी करण्यात आलेली आहे सध्या Amalner मध्ये?
अमोल, Jalgaon जिल्ह्यातल्या Amalner तालुक्यातल्या साने गुरुजी नगरीमध्ये आपण यावेळेला आहोत. या ठिकाणी जर आपण बघितलं तर अतिशय जय्यत तयारी ही गेल्या काही दिवसांपासून करण्यात आलेली होती आणि आता ही तयारी पूर्णत्वास आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी जर पाहिलेलं अतिशय सुशोभित करण्यात आलेलं या साने गुरुजी नगरीचं जे गेट आहे या ठिकाणी साने गुरुजींच्या एक सुंदर अशी प्रतिमा काढण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कवयित्री बहिणाबाई चौधरी यांची सुद्धा एक सुंदर प्रतिमा काढण्यात आलेली आहे. रांगोळ्या काढण्यात आलेल्या आहेत. ठिकठिकाणी फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी काही वेळामध्ये ध्वजारोहण देखील करण्यात येणार आहे, त्याची सुद्धा जय्यत तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अतिशय उत्साहवर्धक असं वातावरण या Amalner नगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं आहे. सारस्वतांचा आणि साहित्यिकांचा हा मेळावा आहे आणि ही मेजवानी साहित्यिकांच्यासाठी असणार आहे आणि त्या दृष्टीने जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. अवघ्या काही वेळामध्येच या ठिकाणी ग्रंथ दिंडीसुद्धा निघणार आहे. या ग्रंथ दिंडीमध्ये साहित्यिकांच्या सोबत मंत्री गिरीश महाजन, मंत्री गुलाबराव पाटील आणि मंत्री अनिल पाटील हे देखील सहभागी होणार आहे. त्यामुळे या ठिकाणच्या वातावरणामध्ये एक चांगला उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. गेले आगामी 3 दिवसपर्यंत अशाच पद्धतीमध्ये विविध कार्यक्रम या साहित्यनगरीमध्ये होणार असल्यामुळे साहित्यिक आणि रसिकांच्या मध्ये एक चांगला उत्साह पाहायला मिळतो आहे. अमोल,
निश्चित या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेत राहू. चंद्रशेखर, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.